नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यात मोठी वाढ आणि राज्य शासनाचा GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. पहा ही मोठी आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून नुकताच एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या राजशिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ असलेल्या राज्य अतिथीगृहातील कर्मचाऱ्यांना पुरवण्यात यावयाच्या गणवेशाच्या वित्तीय मर्यादेत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. दरम्यान हीच बाब विचारात घेता आता एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या GR नुसार सामान्य प्रशासन विभागातील राजशिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ असलेल्या राज्य अतिथीगृहातील अधिकारी आणि कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा प्रति कर्मचारी एकूण 3 गणवेश शासन निर्णयात नमूद केलेल्या सुधारित दराने मंजूर करण्यात येत आहे. राज्य शासनाच्या GR नुसार अधिपत्याखालील सह्याद्री व नंदगिरी अतिथीगृहातील कर्मचाऱ्यांच्या गणवेश भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. सुधारित वित्तीय मर्यादा प्रति कर्मचारी प्रति गणवेश या निकषावर ठरवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.